मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी, सांगितलं तुझ्या एचओडीशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. म्हटलं ठीक आहे मॅडम. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात.
संस्थेमध्ये संस्था संचालित शाळा महाविद्यालयामधून कोणत्याही प्रकारे कोणताही जातीभेद होत नाही, झालेला नाही आणि भविष्यातही होणार नाही.
आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल.
या विद्यार्थ्याच्या बाबतीत किंवा किंबहुना इतर कोणत्याही विद्यार्थ्याच्या बाबतीत जातीभेद, वर्णभेद किंवा वंशभेद कदापि महाविद्यालयामध्ये, संस्थेमध्ये झालेला नाही, होणार नाही, भविष्यातही होणार नाही, याची मी आपल्याला ग्वाही देतो. याचं कुणी वेगळं भांडवल कृपया करू नये आणि विद्यार्थ्याच्या भवितव्याच्या दृष्टीनेच आपण सर्वांनी विचार करावा.
सरदेसाई मॅडम, लॉली दास मॅडम, ती कॉलेज कोणाची आहे, तिचा प्रिन्सिपल कोण आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो. मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही, कारण की आपले मुलं, तुमचे मुलं तिथे शिकतात. हे कॉलेजवाले शंभर टक्के त्यांना त्रास देतील म्हणजे देतील, म्हणून मी नाव घेत नव्हतो. पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो. बाबासाहेब बोलायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो.
विनाकारण अशा प्रकारे महाविद्यालयाची आणि संस्थेची बदनामी करणं, मी तर असं म्हणेन की यामध्ये ज्यावेळेस थर्ड पार्टी करस्पॉन्डन्स आणि महाविद्यालयाचा करस्पॉन्डन्स हा होत असताना विद्यार्थ्यांनी मध्ये लक्ष घालण्याची गरजच नव्हती.
एक मुलगा शिक्षणाच्या निमित्तानं पुण्यात येतो, तो पुण्याच्या मॉडर्न महाविद्यालयात शिक्षण घेतो. तीन वर्ष शिक्षण घेतल्याच्या नंतर तो लंडनमध्ये जातो, जॉबसाठी अप्लाय करतो, त्याला जॉब मिळतो आणि त्यानंतर तो असा दावा करतो की माझा जॉब गेलाय, कारण त्याचा जॉब जातो असा तो दावा करतो. पण तो जॉब जाण्याच्या मागे माझं कॉलेज जबाबदार आहे असा सगळ्यात मोठा दावा त्याचा आहे. आणि हा दावा करून तो थांबत नाही, तर तो असं म्हणतो की कॉलेजने माझ्यासोबत जातीय भेद केलेला आहे. हा गंभीर आरोप आहे. पुण्याच्या मॉडर्न महाविद्यालयातलं हे संपूर्ण प्रकरण तुम्ही रोज माध्यमांमध्ये पाहताय आणि या संदर्भानं नेमकं खरं काय, वास्तव काय आहे, या अनुषंगानं महाविद्यालय प्रशासनाची बाजू काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी सध्या मॉडर्न महाविद्यालयामध्ये आहे आणि श्यामकांत देशमुख सर माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत आहे गौरव मराठीमध्ये.
नमस्कार.
मी थेट विचारतो पहिला प्रश्न, विद्यालयाने जातीवाद केला का?
प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचं मॉडर्न महाविद्यालय संस्था एकोणीसशे चौतीसची स्थापना आहे. मॉडर्न महाविद्यालय एकोणीसशे पंचावन्नचं आहे. या महाविद्यालयामध्ये तळागाळातले गोरगरिबांचे विद्यार्थी शिक्षण घेतात अशी महाविद्यालयाची ख्याती आहे. एक नामांकित महाविद्यालय म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविद्यालयाचं नाव एका विशिष्ट उंचीवर आजी व माजी विद्यार्थ्यांनी नेऊन ठेवलं आहे.
समाजातील वेगवेगळ्या घटकातील तळागाळातील गोरगरीब विद्यार्थी हे महाविद्यालयांच्या विविध अभ्यासक्रमांना प्रवेश घेतात.
हो.
संस्थेमध्ये जवळजवळ चोपन्न हजार विद्यार्थी हे आज मितीस शिक्षण घेत आहेत. त्याचबरोबर संस्थेमध्ये साडेचार हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी हे कार्यरत आहेत.
हम्म.
संस्थेचं जे नियामक मंडळ आहे त्यामध्ये सुद्धा प्रत्येक घटकातील जे सभासद आहेत त्यांचं समावेशन हे नियामक मंडळामध्ये आहे.
हम्म.
त्यामुळं संस्थेमध्ये संस्था संचालित शाळा महाविद्यालयांमधून कोणत्याही प्रकारे कोणताही जातीभेद होत नाही, झालेला नाही आणि भविष्यातही होणार नाही, हे मी इथं आवर्जून आपल्याला सांगतो. आणि या प्रकरणामध्ये सुद्धा कोणताही व्यक्तिशः कुठलाही उल्लेख जातीचा किंवा जातीभेद असा झालाय असं नाही, त्याची मी माहिती घेतलेली आहे, असा कोणताही प्रकार घडलेला नाही आहे. ही झट म्हणजे आपल्यापर्यंत आलेली जी गोष्ट आहे ही धादांत चुकीची आहे.
सर, त्या विद्यार्थ्याचा जॉब गेला आणि तो जॉब फक्त आणि फक्त कॉलेजमुळे गेला असा त्याचा दावा आहे, या संदर्भाने तुम्ही काय सांगाल?
मला या अनुषंगाने आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं आहे, प्रेमवर्धन बिराडे हा जो आमचा विद्यार्थी आहे हा दोन हजार वीस एकवीस, दोन हजार एकवीस बावीस, दोन हजार बावीस तेवीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये मॉडर्न महाविद्यालयामध्ये बी बी ए अभ्यासक्रमाला त्याला प्रवेश घेतलेला होता. त्यांनी सदरचा अभ्यासक्रम हा पूर्ण केला त्या कालावधीमध्ये.
हम्म.
तीन वर्ष तो महाविद्यालयात होता. तदनंतर तो पुढं यू केला गेला. या तिन्ही वर्षाचे मार्कशीट्स, या तिन्ही वर्षाच्या साही सत्रांचे मार्कशीट्स, त्याचबरोबर पासिंग सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट आणि पुढं पुढील प्रवेश शिक्षणासाठी जाण्यासाठी म्हणून लागणारे लेटर ऑफ रेकमेंडेशन्स हे महाविद्यालयाकडून विद्यार्थ्याला देण्यात आलेले आहेत.
हम्म.
आपला एखादा विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या देशात जातो, चांगल्या पदवीसाठी प्रवेश घेतो, याचा सर्वस्वी आनंद शिक्षक, संस्था, महाविद्यालय म्हणून आम्हाला कायम असतो आणि असणारच आहे. तदनंतर तिकडचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर या विद्यार्थ्यांनी जॉबसाठी ज्यावेळेस अर्ज केला त्याचाच भाग म्हणून आम्हाला तीस सप्टेंबरला third party personal referencing solution नावाच्या थर्ड पार्टीकडून, कन्सल्टन्सीकडून अकॅडमिक व्हेरिफिकेशनसाठी पहिली मेल प्राप्त झाली.
हम्म. अच्छा.
या विद्यार्थ्याचा मॉडर्न महाविद्यालयातील शिक्षणाचा जो कालावधी आहे तो वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस हा तीन वर्षाचाच आहे.
हम्म.
या तीस सप्टेंबरला आलेल्या मेलमध्ये कुठल्याही प्रकारची डेडलाईन ही महाविद्यालयाला घालून देण्यात आलेली नव्हती की सात दिवसाच्या आत तुम्ही माहिती द्या, पाच दिवसाच्या आत द्या, दहा दिवसाच्या आत द्या, असा कोणताही उल्लेख या मेलमध्ये नाही, हे मी आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
हम्म.
दुसरा एक महत्त्वाचा जो भाग आहे यामध्ये विद्यार्थ्यांनी ज्या कंपनीमध्ये अर्ज केलेला होता ती एव्हिएशनच्या संबंधीची कंपनी होती आणि याला एव्हिएशन ॲक्ट आणि एव्हिएशन मेरीटाईम ॲक्ट जो अमेंडेड, फर्दर अमेंडेड एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद हे ॲक्ट लागू होतात आणि ही माहिती संवेदनशील आहे, गोपनीय आहे. अशा प्रकारची माहिती विद्यार्थ्याची मागितलेली असताना काळजीपूर्वक ही प्रशासनानं उपलब्ध करून द्यावी असा सरळ सरळ उल्लेख त्या मेलमध्ये आहे. जर अशी माहिती देताना महा महाविद्यालयाकडून काही चूक झाली किंवा निष्काळजीपणा झाला तर तो ऑफेन्स म्हणजे गुन्हा समजला जाईल असा देखील स्पष्ट उल्लेख हा मेलमध्ये आहे. त्याचबरोबर त्याबरोबर जोडलेल्या प्रोफार्मामध्ये आहे. अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे यामध्ये मेलमध्ये एक वाक्य असं आहे की फाईव्ह इयर स्क्रीनिंग हे अपेक्षित आहे.
हम्म, हम्म.
त्याचाच भाग म्हणून ही मेल आलेली आहे. साहजिकच तो विद्यार्थी तीन वर्ष महाविद्यालयात होता, त्यामुळे महाविद्यालय तीन वर्षाची माहिती द्यायला बांधील आहे. इतर दोन वर्षाच्या बाबतीमध्ये म्हणजे अकरावी बारावीत तो विद्यार्थी असताना किंवा तदनंतरच्या काळात तेवीस ते पंचवीस त्यांनी पुढं काय केलं ही माहिती उपलब्ध करून देण्याचा जो भाग आहे त्या बाबतीत महाविद्यालय प्रशासनानं पोलीस डिपार्टमेंटशी करस्पॉन्डन्स करून त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. जे विद्यार्थ्यांनी त्याच्या बोलण्यामध्ये किंवा त्याच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर त्याच्या माध्यमातून जे आपल्यापर्यंत सांगितलं की मी जॉबपासून परावृत्त झालो आहे किंवा माझा जॉब गेला आहे किंवा मी जॉबपासून वंचित राहिलो आहे, हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचं कारण असं की आम्हाला काल देखील म्हणजे सतरा ऑक्टोबरला याच थर्ड पार्टी कन्सल्टन्सीची पुन्हा एकदा मेल आलेली आहे अकरा वाजून एकतीस मिनिटांनी आणि इमिडिएटली आम्ही चौदा तारखेचं जे विद्यार्थ्याचं बोनाफाईड सर्टिफिकेट आणि कंपनीला अपेक्षित असलेला प्रोफार्मा हा भरून अपलोड केलेला आहे. त्यामुळं विद्यार्थी जे म्हणतो आहे की माझा जॉब गेला हे म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे आणि महाविद्यालयाकडून अशा कोणत्याही प्रकारची अडवणूक विद्यार्थ्यांची होत नाही. विद्यार्थ्यांना वेळोवेळी सहकार्यच केलं जातं. इथं मी आपल्याला आवर्जून नमूद करू इच्छितो, हा करस्पॉन्डन्स हा विद्यार्थी आणि महाविद्यालयामधला नाही, हा करस्पॉन्डन्स हा थर्ड पार्टी एजन्सी आणि महाविद्यालयातला आहे. यामध्ये त्रयस्थ व्यक्तीने हस्तक्षेप करणं पूर्णपणे चुकीचं आहे हे मला आवर्जून इथं आपल्याला सांगायचं आहे.
माझे शेवटचे दोन प्रश्न असणार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी या संदर्भातलं ट्विट केलं, त्यांनी सुद्धा तुमच्यावरती आरोप केला की तुम्ही जातीवाद केला म्हणून. ज्या वेळेला राजकीय आणि सामाजिक स्तरामध्ये अशाच पद्धतीचे पडसाद उमटतात त्यावेळेला हे सगळं बघितल्याच्या नंतर त्यावर तुमची काय रिॲक्शन?
मला एकच म्हणायचं आहे की या बाबतीमध्ये आपण संस्था म्हणून, महाविद्यालय म्हणून या विद्यार्थ्याच्या दृष्टीने, विद्यार्थ्याच्या भवितव्याच्या दृष्टीने जी पूर्तता करायची होती ती पूर्तता केलेली आहे, वेळेवर केलेली आहे. या विद्यार्थ्याच्या बाबतीत किंवा किंबहुना इतर कोणत्याही विद्यार्थ्याच्या बाबतीत जातीभेद, वर्णभेद किंवा वंशभेद कदापि महाविद्यालयामध्ये, संस्थेमध्ये झालेला नाही, होणार नाही, भविष्यातही होणार नाही, याची मी आपल्याला ग्वाही देतो. याचं कुणी वेगळं भांडवल कृपया करू नये आणि विद्यार्थ्याच्या भवितव्याच्या दृष्टीनेच आपण सर्वांनी विचार करावा. माझ्या दृष्टीने, व्यक्तिशः माझ्या दृष्टीने प्रेमवन प्रेमवर्धन बुराडे या विद्यार्थ्याला मी शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर त्यांनी चांगली बातमी द्यावी की ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला हा जॉब मिळालेला आहे.
शेवटचा प्रश्न, आता समाज माध्यमांचा त्यांनी वापर केला आणि महाविद्यालयाची त्याच्यामध्ये मानहानी झाली आणि एकंदर सगळं चित्र आपण जर पाहिलं तर आपण बघतोच आहे. तर या संपूर्ण प्रकरणामुळे विद्यार्थ्यावरती काही महाविद्यालयाच्या वतीनं कायदेशीर कारवाई केली जाणार आहे का? शेवटचा प्रश्न.
आत्तापर्यंत तरी आम्ही या बाबतीमध्ये कुठलाही कायदेशीर कारवाई करण्याचा विचार केलेला नाही, पण विद्यार्थ्याला विद्यार्थ्यांनी अशा प्रकारे सोशल मीडियाचा वापर जर केला तर शिक्षक म्हणून मला व्यक्तिशः असं वाटतं की ही खूप मोठी चूक आहे. हा एक कायमस्वरूपी ब्लॉट हा त्या व्यक्तीवर असतो आणि सध्या कोणताही जॉब ऑफर करताना किंवा देताना इतर काही गोष्टी ह्या तपासल्या जातात, त्याची सुद्धा खबरदारी संबंधित विद्यार्थ्यांनी भविष्यात घेणं गरजेचं आहे. पण महाविद्यालय प्रशासन म्हणून आम्ही तात्काळ या बाबतीमध्ये कोणताही निर्णय आत्ता घेतलेला नाही आहे, पण हे कुठेतरी थांबावं अशी सुद्धा महाविद्यालय प्रशासनाची अपेक्षा आहे. विनाकारण अशा प्रकारे महाविद्यालयाची आणि संस्थेची बदनामी करणं, मी तर असं म्हणेन की यामध्ये ज्यावेळेस थर्ड पार्टी करस्पॉन्डन्स आणि महाविद्यालयाचा करस्पॉन्डन्स हा होत असताना विद्यार्थ्यांनी मध्ये लक्ष घालण्याची गरजच नव्हती, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच सर, आपण पाहिलं तर अशा प्रकारे हे संपूर्ण प्रकरण आहे आणि माध्यम म्हणून सुद्धा आम्हाला सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये गौरव मराठीला, रिसर गौरव मालक या व्यक्तीला सुद्धा अनेकांनी ट्रोल केलं, कारण मी स्वतः या महाविद्यालयाचा स्टुडंट आहे आणि मला असं सांगितलं गेलं की तुम्ही मॅनेज झाला आहात का, तुम्ही आवाज का उचलत उचलत नाही वगैरे. पण मंडळी, पत्रकारितेचं एक मूलभूत तत्व आहे आणि ते तत्व असं आहे की दोनही बाजू त्या संपूर्ण याच्यामध्ये आल्या पाहिजे. तुम्ही बघितलं असेल श्यामकांत देशमुख सरांना विचारत असताना मी इथला विद्यार्थी आहे किंवा असं काही कुठल्याही पद्धतीचा दडपण माझ्यावरती नव्हतं, मी थेट प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याची तिकडनं आलेली थेट उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचवली आहेत. त्यामुळे सतर्क राहिलं पाहिजे प्रत्येकानं आणि अपडेट राहिलं पाहिजे. त्यामुळे पाहत राहा नव्या युगातला नवा मीडिया अर्थात Gaurav Marathi.